नमस्कार, मी सुकेशनी, DCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेल्या तेल्हारा शहरातील सेठ बन्सीधर विद्यालयाच्या शताब्दी महोत्सव 2025 अंतर्गत बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी गावातील मुख्य मार्गाने शालेय 6000 विद्यार्थी, 150च्या वर अध्यापक, माजी मुख्याध्यापक, माजी अध्यापक, माजी विद्यार्थी यांच्या सहभागासह सुमारे 1 किलोमीटर लांबीची विविध नयनरम्य देखाव्यांसह न भूतो न भविष्यती अशी भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीतील देखावे विविध प्रात्यक्षिकांनी तेल्हारावासियांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. Seth Bansidhar Dahigaonkar High School Education Society तेल्हाराचे अध्यक्ष गोपालदास मल्ल, उपाध्यक्ष विलासराव जोशी, व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, अन्य कार्यकारी संचालक अभिजित शाह, राजेंद्रकुमार शाह, बेनीप्रसाद झुनझुनवाला, अश्विनीताई खारोडे, विष्णू मल्ल, डॉक्टर विक्रम जोशी, पुष्कर तागडे, शिवम पाडिया यांच्या मार्गदर्शनात 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता शोभायात्रेस प्रारंभ झाला. वयोवृद्ध विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक सर्वश्री मोहनलाल फाफट, बद्रीनारायण मंत्री, जानकीराम यादगिरे, गुलाबराव वडदकर, लक्ष्मण थाटे, बाळासाहेब महाजन यांनी हिरवी झेंडी दाखविताच रॅलीस प्रारंभ झाला. शोभायात्रा मार्गावरील छत्रपती शिवराय अग्रसेन टावर चौक, भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संभाजी चौक, शहीद स्मारक येथे सर्वश्री विलासराव जोशी, बेनीप्रसाद झुनझुनवाला, डॉक्टर विक्रम जोशी, विष्णू मल्ल, विठ्ठलराव खारोडे, अश्विनीताई खारोडे, गोपालदास मल्ल यांच्या हस्ते हारार्पण करण्यात आले. रॅलीत अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, झाशी राणी लक्ष्मीबाई, जिजामाता अहिल्यादेवी होळकर यांच्या वेशभूषेत अनुक्रमे समर्थ जवंजाळ, वत्सल्य यादगिरे, प्रथमेश उंबरकार, ज्ञानेश्वरी ताथोड, अक्षरा ढोकणे सहभागी झाले होते. संस्थेच्या प्राथमिक विभागाने राजस्थानी आंध्र वेशभूषेचा देखावा, क्रांतिकारक सुखदेव, राजगुरू, भगतसिंग, महात्मा गांधी, चंद्रशेखर आझाद, बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेशभूषेतील विद्यार्थी प्रसाद थाटे, श्री देशमुख, सुलक्ष कुंडलवाल, सर्वेश भटकर, चैतन्य गायकवाड, राघव साकला, रुद्ररत्न चराटे, बँड पथकातील, लेझिम पथकातील मुले मुली सहभागी झाले होते. प्राथमिक व उच्च प्राथमिक विभागातील विद्यार्थी वारकरी दिंडी, वृक्षदिंडी, गुजराती व बंगाली वेशभूषेत विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत गाडगे महाराज, स्वामी विवेकानंद, अहिल्यादेवी होळकर यांच्या वेशभूषेत, कोळी वेशभूषेत चंद्रयान देखावा, इलेक्ट्रॉनिक मीडिया साईड इफेक्ट देखावा व मार्गदर्शन, टिपरी नृत्य, रणगाडा सैनिक हरियाणा देखावा, वेशभूषा, आदिवासी नृत्य, स्वच्छतेबाबत मार्गदर्शक देखावे सजविलेल्या विविध वाहनात प्रदर्शित करण्यात आलेत.
व शोभायात्रा मार्गावर प्रात्यक्षिकांचे सादरीकरण करण्यात आले. स्वामी विवेकानंद ज्ञानपीठातील विद्यार्थ्यांनी शिक्षणाची गुढी, मार्गदर्शक बॅनर, लेझिम सादरीकरण, वारकरी दिंडी, वारकरी पालखी, संतवृंद, बंगाली व गुजराती वेशभूषेतील विद्यार्थ्यांचे नृत्य, घोड्यावर स्वार अहिल्यादेवी होळकर वेशभूषेतील इशिला पोरमोडे, शिवकालीन लाठीकाठी नृत्याचे सादरीकरण, स्पोर्टमॅन देखावा इत्यादी सहभागी होते. प्राचार्य गोपाल फाफट, उपप्राचार्य प्रदीप वाघ, पर्यवेक्षक कोरडे गुरुजी, प्राचार्या रंजना भागवत, मुख्याध्यापक आशिष अग्रवाल यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, निवृत्त मुख्याध्यापक, निवृत्त अध्यापक, माजी विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने शोभायात्रेत सहभागी झाले होते. सकाळी 9 वाजता निघालेल्या नयनरम्य शोभायात्रा मार्गावर घरांसमोर सडासन्मार्जन करून ठिकठिकाणी रांगोळ्या काढून सुजोगीकरण करण्यात आले होते. फुले उधळून, फटाके फोडून शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. सेवाभावी संस्था, संघटना, मंडळासह वैयक्तिकरित्या सेवाभावाने जलपान, अल्पोपहार, बिस्किटे, चॉकलेट वितरण करण्यात आले. मोचीपुरा चौकात चर्मकार संघटनेतर्फे शिक्षण संस्था अध्यक्ष व संचालक मंडळ यांचे सर्वश्री गणेश सिसोदिया, रतन बायड, गजानन रेवसकर यांनी स्वागत केले. शाळेच्या प्रांगणातून वाजत गाजत निघालेली शोभायात्रा अग्रसेन टावर चौक, Annabhau Sathe market, state bank, Latiyal Bhavani मंदिर, नगर परिषद शाळा क्रमांक 2, संताजी चौक, प्रताप चौक, भीमनगर, माळेगाव नाका, संभाजी चौक, शिवाजी चौक, आठवडी बाजार, लोकमान्य चौक, सराफ लाईन, श्रीराम मंदिर, पोलीस स्टेशन, अग्रसेन टावर चौक, शाळेच्या मागच्या प्रांगणात पोहोचल्यावर शताब्दी महोत्सवाच्या तिसऱ्या भव्य शोभायात्रा पुष्पाची सांगता झाली. सदरहू शोभायात्रा ही 3 तास चालली. DCN न्यूजकरिता संपादक संदीप सोळंकेसह सागर खराटे.